ती लोकल आणि मी मधल्या सिरीजमधली ही पुढची कविता खूप हळवी आहे. ही मला कोणीतरी पाठवली आहे, ती मी फक्त म्हणून दाखवते. आवडली तर आवर्जून सांगा कविता कशी वाटली. दिवस संपून संध्याकाळ आली की माझं कसं होतं ठाऊक आहे का तुला? दिवस संपून संध्याकाळ आली की माझं कसं होतं ठाऊक आहे का तुला? तुझी खूप आठवण येते आणि मन माझं फुलून जातं. तुझी खूप आठवण येते आणि मन माझं फुलून जातं. अवतीभवती खूप सारे असूनसुद्धा मी मात्र एकटाच असतो. अवतीभवती खूप सारे असूनसुद्धा मी मात्र एकटाच असतो. डोळ्यातला आसू क्षणात वेगळा होऊन जातो. डोळ्यातला आसू क्षणात वेगळा होऊन जातो. मला हतबल झालेलं पाहून सूर्यसुद्धा क्षणभर संकोच होतो. मला हतबल झालेलं पाहून सूर्यसुद्धा क्षणभर संकोच होतो. आणि मग मात्र इंद्रधनुष्य होऊन तो पण सात रंगात दाटून जातो. आणि मग मात्र इंद्रधनुष्य होऊन तो पण सात रंगात दाटून जातो. मेघ जातात त्याच्या वाटेला सोबत भद. मेघ जातात त्याच्या वाटेला सोबत भद. त्याचा थोडी चोंदलेला हवा तशी क्षणात येते तुझ्या आठवणींचा थवा. त्याचा थोडी चोंदलेली हवा तशी क्षणात येते तुझ्या आठवणींचा थवा. अचानक सुगंध सुटतो जशी रातराणी येते फुलून. अचानक सुगंध सुटतो जशी रातराणी येते फुलून. आणि वाटतं मला सोबत असलेल्याची कळते मला खूण. आणि वाटतं मला सोबत असलेल्याची कळते मला खूण. मग होते तुझी थोडी कुजबूज, तुझा तो हलका श्वास आणि सगळीकडे होतो तुझा भास. मग होते तुझी थोडी कुजबूज, तुझा तो हलका श्वास आणि सगळीकडे होतो तुझा भास. खरंच दिवस संपून संध्याकाळ आली की माझं कसं होतं ठाऊक आहे का तुला? दिवस संपून संध्याकाळ आली की माझं कसं होतं ठाऊक आहे का तुला? तुझी खूप आठवण येते आणि मन माझं फुलून जातं.